चला तर आज आपण शब्दांच्या जातीमधील दुसरी जात म्हणजेच सर्वनाम हे आपण पाहणार आहे. आपण याआधी बघा शब्दांच्या जाती मराठी व्याकरणामधील अतिशय महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे शब्दांच्या जाती. त्याच्यामध्ये एकूण किती जाती आहेत, त्या दोन कोणत्या भागामध्ये विभागल्या गेलेल्या आहे, संव्यय आणि अव्ययमध्ये त्यालाच विकारी आणि अविकारी शब्द असं म्हणतात. संव्यय म्हणजेच ज्या शब्दामध्ये बदल केला जातो आणि अव्यय म्हणजे ज्याच्यामध्ये बदल केला जात नाही, हे आपण बघितलं. त्यानंतर ते जे विकारी आणि त्याला संव्यय असं जे म्हणतात त्या बसून जाता त्या संव्यय ह्या ज्या शब्दाच्या जातीमध्ये ज्या चार जाती मोडतात त्याच्यामध्ये नाम, सर्वनाम, क्रियापद आणि विशेषण हे आपण बघितलं. ठीक आहे, तर त्याचा एक एक सविस्तर अभ्यास आपल्याला करायचा आहे. ओके, दिसतंय का व्यवस्थित?
असं असं
आधी सेट करून घे, व्यवस्थित दिसतंय का?
थोडं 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 थांब थांब, तू नको करू.
Okay okay, ठीक आहे.
okay आता.
बघा शब्दांच्या जातीमधलं आधी जे बघितलं आपण त्याला तुम्हाला एकदा जी नोट्स तुम्ही लिहिलेली आहे ती आधी वाचून घ्यायची व्यवस्थितपणे. म्हणजेच काय होईल, आपण जे रेग्युलर करतोय आता म्हणजे शब्दांची जी जात झालेली आहे किंवा जे शब्द झालेले विकारी अविकारीमध्ये आपण आठ जातींना विभागलं होतं तर ते तुमच्या लक्षात येईल आणि कंटिन्यू कोणाला त्याला आपल्याला कंटिन्यू करता येईल. ठीक आहे, शब्दांच्या जातीमधला जो संव्यय भाग जो होता, संव्यय मीन्स विकारी, ओके, याच्यामध्ये चार शब्दांच्या जाती मोडतात. त्यामधलं नाम हे आपण सविस्तर बघितलं होतं. नाम म्हणजे नेमकं काय? ठीक आहे, आपण एखाद्या वस्तूला, व्यक्तीला किंवा ठिकाणाला ओळख प्राप्त करून देण्यासाठी जो शब्द वापरला जातो किंवा वापरतो त्यालाच नाम असं म्हणतात. हे आपण मागच्या क्लासमध्ये बघितलं होतं. एवढंच नाही तर नामाचे कोणकोणते प्रकार आहेत, विशेष नाम, सामान्य नाम, त्यानंतर भाववाचक नाम, पदार्थवाचक नाम, हे सगळे नामांचे प्रकार सुद्धा आपण मागच्या क्लासमध्ये बघितले. ते बघा, ते ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी त्या मागच्या व्हिडिओमध्ये बघायचे. लिंकवर लिंकला सबस्क्राईब करून तुम्हाला आधी जे या शब्दांच्या जातीच्या बाबतीत दोन व्हिडिओ टाकलेले आहेत ते तुम्ही डिटेल्समध्ये बघून घ्यायचे, म्हणजेच तुम्हाला हा जो भाग आहे पूर्णपणे लक्षात येईल. ठीक आहे, तर आपल्याला त्यावरती जास्त वेळ न घालवता आज जो भाग आपण शिकणार आहे तो म्हणजे सर्वनाम. ओके, तर सर्वनाम म्हणजे काय हे आपण सविस्तर जाणून घेऊ, कारण आपल्याला परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारलं जातं. आता नामांचे जसे वेगवेगळे प्रकार होते तसे सर्वनामांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामध्ये उपप्रकार सुद्धा आहेत. म्हणजेच आपल्या सर्वनामाची फक्त व्याख्याच नाही बघायची आहे, तर त्याचा कुठल्या वाक्यामध्ये कसा उपयोग झालेला आहे किंवा एखादं वाक्य तुम्हाला दिलेलं असेल तर त्याच्यामधून अंडरलाईन केलेलं कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे असं तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातं, तर ते आपल्याला व्यवस्थितपणे यायला हवं. म्हणूनच आपल्याला ना सव्वे या विकारी शब्दामधील ज्या चार जाती मोडतात, नाम, सर्वनाम, क्रियापद आणि विशेषण, त्यातला दुसरा प्रकार आपल्याला बघायचा आहे. ठीक आहे, तर चला मग आपण सर्वनामापासून त्याच्या व्याख्येपासून आपण सुरुवात करूया. ओके, सव्वे या किंवा विकारी या जातीतील सॉरी या शब्द प्रकारातील ज्या चार जाती आहेत त्यातली दुसऱ्या क्रमांकाची जात म्हणजेच काय, सर्वनाम. आता सर्वनामाची व्याख्या लिहिताना कशी लिहिणार आपण बघा, एखादं एक्झाम्पल, फॉर एक्झाम्पल आपण एखादं रामाविषयी माहिती सांगतोय. राम हा पाचवीतील एक मुलगा आहे, पाचव्या इयत्तेमध्ये शिकतो. त्यानंतर राम हा खूप हुशार मुलगा आहे, राम लवकर उठतो, राम लवकर जेवण करतो, राम खूप जास्त खेळतो, राम खूप जास्त अभ्यास करतो. आपण तेच ते नाम परत परत येतं, म्हणजे नामामध्ये त्या ज्या वाक्यामध्ये आहे रस राहत नाही किंवा ते वाक्य आपल्याला व्यवस्थितपणे वाच वाटत नाही. म्हणून वाक्यामध्ये व्यवस्थितपणा यावा याच्यासाठी नामाची जी पुनरावृत्ती टाळली जाते. बघा, राम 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 म्हणजेच काय आलेले, नाम परत परत आलेलं आहे, त्या नामाची आपल्याला पुनरावृत्ती टाळायची आहे. म्हणून त्या ठिकाणी तो तो छान अभ्यास करतो, तो खूप छान म्हणजे सॉरी आपण त्याला म्हणणार तो खूप हुशार आहे किंवा तो खेळामध्ये सुद्धा हुशार आहे, तो खूप वेळ खेळतो, खूप वेळ अभ्यास करतो. राम राम न म्हणता आपण त्याऐवजी तो वापरलं, म्हणजेच काय वापरले आपण, सर्वनाम वापरलं. म्हणून व्याख्या लिहिताना काय लिहायचंय बघा, नामाऐवजी नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या, जनरल व्याख्या आहे आणि सोपी व्याख्या आहे, वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. बघा, व्याख्या कधीच ही पाठ करायची नसते, म्हणजे आपल्याला शब्द आणि शब्द पाठ करणे म्हणजे घोकंपट्टी होय. आपल्याला घोकंपट्टी करायची नाही, तर ती जी व्याख्या आहे ती समजून घ्यायची. काय दिलंय, आपण ऑलरेडी नाम शिकलेलो आहोत, नाम म्हणजे काय शिकलेलो आहोत आपण, रामचं एक्झाम्पल सुद्धा घेतलं.
की राम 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 असं रटाळवाणं एक सेंटेन्स बनून जातं, जे आपल्याला वाचण्यासाठी सुद्धा कंटाळा येतो. म्हणून मग आपण काय करतो, आपलं वाक्य इंटरेस्टिंग झालं पाहिजे, वाचता आलं पाहिजे किंवा वाचायला छान वाटलं पाहिजे, म्हणून आपण काय करतो, नामाऐवजी एखादा वर्ड वापरतो, एखादा शब्द वापरतो, म्हणजेच त्याला सर्वनाम असे म्हणतात. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. ठीक आहे, तर याचे उदाहरणं आपण घेऊ. कोणते उदाहरणं सांगता येतील आपल्याला बघा, तो, त्यानंतर जो, त्यानंतर बघा स्वतः, कोण,
ती
तो, ती, ते. बघा या ठिकाणी जो, जी, जे हे सुद्धा सर्वनाम आहेत. आपण डिटेल्स मध्ये त्याचा अभ्यास करणारच आहे. आपण हे सुद्धा सर्वनामच आहे. बघा खूप साऱ्या ग्रुपसाठी जर का वापरलं जातं तर आपण म्हणतो, किंवा एखाद्या मोठ्या व्यक्तीला सुद्धा उच्चारून आपण आपण म्हणतो, एक रिस्पेक्टफुली आपण त्यांना आपण असं म्हणतो. तर हे जे सगळेच आहेत तर हे काय आहेत, सर्वनामच आहेत. ठीक आहे, आपण या सगळ्यांचा तर आपल्याला अभ्यास करायचाच आहे, फक्त एक जस्ट माहिती म्हणून तुम्हाला काय दिले, याचे दोन तीन उदाहरणं दिलेले आहेत, म्हणजेच अशा प्रकारचे हे सर्वनाम आपण यूज करतो. बघा
काय विचार नाही
काय
ओरिएंटेशन सिलेक्ट करायचं.
ओरिएंटेशन, ओके, कशा प्रकारे रोटेशन,
ओरिएंटेशन दाखवा.
लाईव्ह सुरू आहे नाही,
थोडं समजा आदित्य दाखवते
सर म्हणतात
तुझं
ओके, काय
ओरिएंटेशन सिलेक्ट करा.
कुठलं ओरिएंटेशन, हे फ्लॅश आहे ते. ठीक आहे, बघा फर्स्ट आपला लाईव्ह क्लास आहे म्हणून थोडं त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर ते थोडं ॲडजस्ट करून घ्या. ओके, दिसतंय का पण समोरून तुम्हाला सगळ्यांना? तुम्ही चॅटबॉक्समध्ये कळवा की तुम्हाला व्यवस्थितपणे क्लिअर आपला क्लास दिसतोय की नाही, म्हणजे आपल्याला क्लास समोर घेता येईल व्यवस्थित. जर का दिसत नसेल तर काही उपयोग होणार नाही आपल्याला या ठिकाणी चॅट्समध्ये. ठीक आहे, ओरिएंट
टीचर हे नाही.
हे काय ते नाही आहे, लॉक लॉक झालं,
क्लोज क्लोज करा.
जाऊ दे, दिसून राहिले समोर.
Lock orientation.
तो कर पूर्ण.
चालू आहे ना? ठीक आहे.
आडवं दिसत आहे त्यांना आडवं.
चालू आहे.
सॉरी डिस्टर्बन्ससाठी. बघा, डिस तुम्हाला जर का क्लिअरली दिसत नसेल तर ते कळवा तुम्ही चॅटमधून. ठीक आहे.
त्यांना आडवं दिसत आहे, आडवं दिसत आहे त्यांना.
म्हणजे रोटेट करायचं आहे का? कसं दिसत आहे कमेंट याच्यामध्ये आहे का चॅटमध्ये? काय आहे? आडवं दिसत आहे. ओके, तर आपण याला रोटेट करू शकतो ना अशा? सॉरी, मग
सर पण म्हणतात.
नाही माहिती आपल्याला. ठीक आहे, ठीक आहे.
चल.
बघा, आडवं दिसत असेल तर फर्स्ट क्लास आपला लाईव्ह असल्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घ्या, किंवा क्लास झाल्यानंतर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये तू जेव्हा तुम्हाला मिळतो त्यावेळेला तुम्ही त्याला रोटेट करून सरळ करून बघू शकता. ठीक आहे. तर चला आपण आपल्याला व्याख्या तर आपण बघितली सर्वनामाची. सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम आपण म्हणतो. त्याच्यामध्ये बरेच असे शब्द आहेत, त्याच्यामध्ये खूप सारे त्याचे प्रकार सुद्धा आहेत. एकूण त्याचे प्रकार सहा आहेत. त्या सहा प्रकारामध्ये जो, जी, जे, तो ह्या सगळे सर्वनाम आपल्याला पूर्ण सविस्तर पाहायचे आहेत. तर फक्त तुम्ही व्याख्या लक्षात ठेवायची. व्याख्या लक्षात ठेवायची म्हणजे पाठ करायची नाही, तर ती समजून घ्यायची. नामाच्या ऐवजी कोणते शब्द वापरले जातात, कशासाठी वापरले जातात, तर नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. ओके, तर चला आपण त्याचे प्रकार बघूया. असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो, सर्वनामाचे किती प्रकार आहेत? ठीक आहे, तर सर्वनामाचे एकूण एकूण प्रकार किती आहेत? सहा. एकूण प्रकार आहे सहा. ठीक आहे. बघा, पहिला सर्वनाम पुरुषवाचक सर्वनाम. आपण अशा प्रकारे त्याचे प्रकार लिहून घेऊया. फॅमिली सॉरी आपण टी डायग्रामच्या रूपाने लिहून लिहून घेतले तर चांगल्या पद्धतीने ते लक्षात राहतील. पहिला प्रकार आहे पुरुषवाचक, दिसत नाहीये,
दिसत आहे.
दिसते दिसते कळ.
पुरुषवाचक सर्वनाम. त्यानंतर दर्शक सर्वनाम, त्यानंतर संबंधी सर्वनाम, त्यानंतर आहे बघा हे एक नंबर, हे दोन नंबर, तीन, चार, अनिश्चित सर्वनाम, प्रश्नार्थक आणि आत्मवाचक. बघा राहिलेले दोन प्रकार. प्रश्नार्थक, प्रश्नातच आपल्याला त्याचा अर्थ कळतो. प्रश्नार्थक आणि आत्मवाचक. सहावा प्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम. या ठिकाणी सर्वनामाचे एकूण किती प्रकार? तर सहा प्रकार. लक्षात ठेवायचं, एकूण किती प्रकार आहे? सहा प्रकार आहे. पहिला पुरुषवाचक, दुसरा दर्शक सर्वनाम, तिसरा प्रकार आहे संबंधी सर्वनाम, then चौथा आहे, चौथा प्रकार जो आहे अनिश्चित सर्वनाम आहे आणि त्याला और म्हणजे किंवा सामान्य सर्वनाम असेही म्हणतात. सामान्य सर्वनाम असे सुद्धा म्हटले जाते. बघा पाच नंबरला जे आहे ते प्रश्नार्थक सर्वनाम आणि लास्ट वन जे दिलेलं आहे ते म्हणजे आत्मवाचक सर्वनाम. ओके, असे हे सर्वनामांचे सहा प्रकार आहेत. ठीक आहे, तर एका एका प्रकाराचा अभ्यास आपल्याला सविस्तर करायचा आहे. तुम्ही हे जे आहे ते शब्दांच्या जाती आपण जशा सुरुवातीला बघितल्या तेव्हापासून नोट लिहायला सुरुवात करायची आहे आणि ते कंटिन्यू करायची आहे आता सर्वनामानी. सर्वनामाची व्याख्या तुम्ही लिहिली असेलच, व्यवस्थितपणे सुंदर अक्षरामध्ये ती लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर सर्वनामाचे एकूण किती प्रकार आहेत त्या खालीच लिहायचे, सहा प्रकार आहेत. त्या सहा प्रकारांचे तुम्ही नावं लिहून घ्यायचे. ओके, ठीक आहे. तर एका एकाचा आता आपल्याला सविस्तर अभ्यास करायचा आहे सर्वनामांच्या प्रकाराचा. पहिला प्रकार कुठला? तर पुरुषवाचक सर्वनाम. आता याचे उपप्रकार आहेत का? तो पण महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणत्या सर्वनामाचे उपप्रकार आहेत आणि कोणत्या सर्वनामाचे उपप्रकार नाही आहेत ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर अतिशय सोपं आहे, फक्त पहिलं जे सर्वनाम आहे ना त्याचेच उपप्रकार आहे, बाकी सर्वांचे फक्त मेन टाईप आहेत, म्हणजे मेन प्रकार आहेत, उपप्रकार अभ्यासाची गरज पडणार नाही. तर पहिला जो आहे पुरुषवाचक,
टीचर पूर्ण.
सॉरी सॉरी पुरुषवाचक. बघा व्यवस्थित लिहायचंय तुम्हाला, पुरुषवाचक सर्वनाम.
पुरुषवाचक सर्वनाम याची आपल्याला व्याख्या लिहायची आहे. बघा काय दिले आहे व्याख्येमध्ये, बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतो. आता याची ही जी व्याख्या आहे स्वतःचा किंवा आपल्या जवळ असलेल्या व्यक्तीचा किंवा तिसराच व्यक्ती जो आपल्या जवळ नाहीये त्याच्या विषयी सुद्धा तुम्ही दोघं चर्चा करताय त्याला सुद्धा उच्चारताना पुरुषवाचक सर्वनाम वापरलं जातं. फॉर एक्झाम्पल मी, मी तुम्ही म्हणणार, ठीक आहे. त्यानंतर तू, त्यांच्याविषयी बोलतोय म्हणजे तो. तर हे जे सर्वनाम आहे ते पुरुषवाचक सर्वनाम आहेत, ठीक आहे. तर याच्यामध्ये उपप्रकार कोणते ते आपल्याला बघायचे आहेत. उपप्रकार, याचे उपप्रकार आहे तीन. कोणकोणते बघा, प्रथम पुरुषवाचक पहिला, काय झाले,
काही नाही.
दुसरा आहे द्वितीय पुरुषवाचक आणि तिसरा कुठला असेल, प्रथम, द्वितीय आणि तृतीय पुरुषवाचक. करेक्ट, तृतीय पुरुषवाचक. त्या सर्वांच्या समोर काय लिहायचंय तुम्हाला, सर्वनाम. कशाचे प्रकार आहे ते, पुरुषवाचक सर्वनामांचे. ठीक आहे, हे सुद्धा व्यवस्थितपणे लिहून घ्यायचंय तुम्हाला. इथपर्यंतच दिसतंय का खालचं दिसतंय?
नो.
इथपर्यंत, ओके, ठीक आहे, लिहून घ्यायचे आहे.
येस.
ठीक आहे, तर यामधला पहिला प्रकार आपण बघूया, प्रथम पुरुषवाचक. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. बघा, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम याच्यामध्ये बोलणारा बोलणारा जो व्यक्ती असतो, बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना किंवा उल्लेख करण्यासाठी उल्लेख करण्यासाठी, करताना किंवा करण्यासाठी वापरलं तरी चालेल आपल्याला. बघा, प्रथम पुरुषवाचक सर्वनामामध्ये दिलंय की बोलणारा स्वतःचा उल्लेख करण्यासाठी जी सर्वनामे वापरतो वापरतो स्वतःचा उल्लेख म्हणजे की तो आहे स्वतः, त्याच्यामध्ये याचा उल्लेख करण्यासाठी जी सर्वनामे वापरतो त्या सर्वनामांना त्या सर्वनामांना प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. बघा, एखादा जर का शब्द चुकून राहून गेला असेल लिहायचा तर तो तुम्ही स्वतः लिहायचा, म्हणजे आपल्याला लगेच कळते लिहिताना. जर त्या वाक्याचा अर्थ लागत नसेल तर एखादा शब्द गाळलेला आहे असं अभ्यासून म्हणजे की व्यवस्थितपणे जर का कॉन्सन्ट्रेट करून तुम्ही लिहित असाल तर लगेच लक्षात येतं. बघा काय दिलंय आपल्याला याच्यामध्ये, प्रथम पुरुषवाचक म्हणजे काय, बोलणारा, बोलणारा म्हणजे बोलणारा व्यक्ती, मुलगी असेल मुलगा असेल व्यक्ती कुठलाही, तर बोलणारा स्वतःचा उल्लेख करण्यासाठी जी सर्वनामे वापरतो. अतिशय इझी शब्दात ही व्याख्या दिलेली आहे की बोलणारा स्वतःचा उल्लेख करण्यासाठी जी सर्वनामे वापरतो त्यालाच प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. ठीक आहे, तर लिहून घ्यायची व्यवस्थितपणे. याची उदाहरणं सुद्धा आपल्याला बघायचे. उदाहरणे इकडचं पण दिसतंय का? आता जे चालू आहे ते लावून मी बघा, याच्यामध्ये स्वतः पण येईल, आपण पण येईल, ठीक आहे. त्यानंतर आम्ही सुद्धा, अनेक जणांचा ग्रुप जर असेल तर त्याला आपण काय म्हणणार, आम्ही, म्हणजे अनेक मुलं अनेक मुली, तर आम्ही या शब्दांचा समावेश होतो, म्हणजे या सर्वनामांचा त्याच्यामध्ये समावेश होतो. ठीक आहे, काही आहे का चॅटमध्ये? Present? No, it is not possible. समोरून कॅमेरा नसल्यामुळे आपण लिहू शकत नाही. ठीक आहे, जरा फास्ट लिहायचं, म्हणजे आपलं एका तासामध्ये आपला जो भाग आहे मागच्या क्लासपासून शब्दांच्या जाती चालल्या आहेत, तर थोडं खूप म्हणजे खूप राहून गेलंय आपलं. तसं तर आठवड्यातून वेळ मिळत नसल्यामुळे बरंच राहून गेलं, म्हणून तुम्हाला जरा फास्ट लिहायची सवय करायची आहे.
ठीक आहे, तर आपण याचे एक्झाम्पल घेऊयात, म्हणजे वाक्य कशाचे, प्रथम पुरुषवाचकचे एक दोन एक दोन एक्झाम्पल घेऊया आपण आणि नंतर म्हणजे की पेपरमध्ये कसं येईल तुम्हाला यासाठी फक्त जस्ट माहितीसाठी दोन एक्झाम्पल घेऊ आणि पुढच्या सर्वनामाच्या प्रकाराला आपण बघूया. म्हणजे प्रथम पुरुषवाचक नंतर द्वितीय पुरुषवाचक. ठीक आहे, तर एक उदाहरण आहे, मी अभ्यास करत आहे. मी अभ्यास करत आहे किंवा करीत आहे म्हणणार आपण. ठीक आहे, तर अंडरलाईन केलेलं आहे मीला. या ठिकाणी मी कोणतं सर्वनाम आहे? तर जेव्हा आपण सगळे सर्वनामाचे प्रकार शिकू त्यावेळेला तुम्हाला खूप सारे एक्झाम्पल दिलेले असतील आणि अंडरलाईन केलेली असेल. आता एकच बघितलं म्हणजे लगेच लक्षात येते कुठला आहे हे पहिला प्रकार, प्रथम पुरुष वाचक. का बरं? कारण आपण प्रथम पुरुषवाचक मध्ये बघितलंच की स्वतःला दर्शवण्यासाठी जे सर्वनाम वापरलं जातं किंवा स्वतःचा उल्लेख करण्यासाठी जे सर्वनाम वापरलं जातं त्यालाच काय म्हणतात? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. ठीक आहे, तर हे आपण लगेच ओळखणार कारण आपला पहिलाच प्रकार झालाय. पण सगळ्या व्यवस्थितपणे डिटेल्समध्ये आपण ज्या सर्वांविषयी बघितलं, सर्व सर्वनामांविषयी बघितलं, त्यानंतर तुम्हाला खूप सारे असे उदाहरणं अभ्यासायचे आहेत जे तुमच्या स्कॉलरशिपच्या तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहेत, गाईडमध्ये दिलेले आहेत आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या बुकमध्ये सुद्धा असतात अभ्यासायला. तर त्या त्यावरून सुद्धा तुम्ही तुमचं जे ज्ञान आहे ते वाढवू शकता. म्हणजे सर्वनामावर खूप सारा अभ्यास करून तुम्ही सर्वनामाची जी कन संकल्पना आहे ती एकदम परफेक्ट बनवू शकता. ठीक आहे, तर दुसरे एक एक्झाम्पल बघूया आपण. स्वतः खात्री करून घेतो. स्वतः खात्री करून घेतो हे सुद्धा एक्झाम्पल कुठे लिहायचंय तुम्हाला? प्रथम पुरुषवाचक मध्ये. तर अंडरलाईन कोणाला करायची? स्वतःला. ठीक आहे, हा झाला पहिला प्रकार. त्यानंतर दुसरा, याच्यामधलाच दुसरा उपप्रकार कुठला आहे? तर द्वितीय पुरुषवाचक. काय आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम? द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आपण बघणार आहे आता. तर द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम मध्ये काय, समोरच्या व्यक्तीचा उल्लेख करताना, समोरच्या म्हणजे सोबतच्या, तुमच्या जवळच्या व्यक्तीचा उल्लेख करताना, तर बघा एकदम इझी लँग्वेज मध्ये दिलेला आहे. समोरच्या, तिकडनं जा, समोरच्या व्यक्तीचा उल्लेख करताना मला.